रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यातील सर्व नेत्यांनी गटतट विसरून लोकसभा निवडणुकीसाठी एकत्र येऊया. जत भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी केले आवाहन. जत तालुक्यातील सर्व नेत्यांनी गटतट विसरून लोकसभा निवडणुकीत एकत्र येऊया, असे आवाहन जत भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी केले. जत येथे तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, मी पक्षाचा एक निष्ठावान व कट्टर कार्यकर्ता आहे. भाजप पक्षासाठी सर्व मानपान विसरून एक पाऊल मागे घ्यायला मी तयार आहे. माझ्यापेक्षा तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नेते भाजपमध्ये आहेत. माजी आमदार विलासराव जगताप, डॉक्टर रवींद्र आरळे यांच्याशी चर्चा करून बैठक घेतली आहे. ज्येष्ठ नेत्याबद्दल आपणास नितांत आदर आहे. माझे काही चुकले तर ज्येष्ठांची क्षमायाचना करेन. सध्याची लढाई ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान म्हणून संधी देण्यासाठी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जत येथे झालेल्या बैठकीस उद्योजक सुभाष गोब्बी, सुप्रसिद्ध उद्योजक विजयकुमार चिपलगट्टी, मार्केट कमिटीचे माजी संचालक विठ्ठल बापू निकम, शिवसेना जत विधानसभा निवडणूक प्रमुख निवृत्ती शिंदे, नगरसेवक टिमू येडके, प्रमोद हिरवे, सरपंच परिषदेचे माजी तालुकाध्यक्ष बसवराज पाटील, चर्मकार महासभेचे प्रदेश उपाध्यक्ष किरण शिंदे, आर पी आयचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील बागडे, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस कामन्ना बंडगर, भटक्या विमुक्त जाती जिल्हाध्यक्ष हनुमंत गडदे, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राऊतराव तेली, रमेश देवर्षी, प्राध्यापक प्रदीप जाधव, सरपंच विजय नामद, रामलिंग निवर्गी, अन्नेश हेळवी, मिरासाहेब मुजावर, सौ वसुधा महादेव हिंगमिरे, तसेच महादेव हद्दीमनी, मुचंडीचे युवा नेते शशिकांत पाटील, सोमलिंग चौधरी, रामचंद्र पाटील, लिंबाजी माळी, महिला आघाडी अध्यक्षा तेजस्विनी हनुमाने, रयत क्रांतीचे राजू पुजारी, बसगोंडा चौगुले यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांचे जो कार्यकर्त्यांचा, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा, संघट पक्षाच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं स्टेटस पाहिल्यानंतरच काका निवडून आल्यासारखे वाटलं मला. काकांचं काम करण्याचा दर्जा, शैली, त्यांचं कार्यकर्त्यांवरचं प्रेम, अगदी लहानपासून वयस्कर ज्येष्ठांपर्यंत त्यांनी प्रत्येकाला राजे हा शब्द संबोधतात. मी त्यांना जेव्हा पाहते तेव्हा अगदी आत्मीयतेनं बोलतात आणि कुणी काही सांगितलं तर ते न विसरता त्याचा परत परत ते पाठपुरावा करतात. आणि आज सन्माननीय व्यासपीठ आणि तुम्ही सर्व सैनिक आहात, सेनापती आहात. जसं शिवाजी महाराजांचं बहुजनांचं सैनिक होतं, महाराजांनी घेतलं, तसं सर्व पक्षाचे, सर्व बहुजनांचे मित्र पक्षांचे आज एकत्र जे आलोय आपण ते सर्व सैनिक आहात सगळे. सगळ्यांना माझ्यापेक्षा भरपूर अनुभव आहे आणि काकांना पक्षाचं आणि सरकार यामार्फत सांगली जिल्ह्याचं एक विकास पुरुष म्हणून आपण त्यांना संबोधलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांनी खूप निधी दिलेला आहे, जत तालुक्यालाच नव्हे तर सांगली जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात त्यांनी प्रेम केलेलं आहे, म्हणून पक्षाने आज त्यांना तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे. आणि आपल्याला सांगली जिल्ह्याचा आवाज काकांच्या मार्फत लोकसभेत पाठवायचा आहे. सर्वांनी गट तट न सत्ता असल्यानंतर गट असणारच आहेत, गट हे प्र-, सत्तेतच असतात, त्यामुळं गट तट न विसरता स्वतःचं हित आणि कुटुंबाचं हित न जोपासता राष्ट्राचं हित सर्वप्रथम बघा आणि मोदी साहेबांच्या विचारांवर ठाम राहून काकांना तुम्ही सर्व जास्तीत जास्त मताधिक्यानं आपण लोकसभेत पाठवायचंय.
होतो का इथं? सुनील भाऊ, तुम्ही छोटा पक्ष जरी असला, कितीतरी अगदी लिमिटेड जरी तुमचे कार्यकर्ते असले तरी इतका दिवस काय झालं माहिती नाही, तुमच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक गोष्टीला आणि पक्षात सत्तेत काय जरी तुम्हाला योग्य न्याय मिळाला नाही मिळाला तर तुम्ही माझं कान धरायचा अधिकार तुम्हाला आज या सभेत देतो. आणि विकास साबळे साहेबांनी एक इथं फार महत्वाची सूचना मला मांडलेली आहे. साबळे साहेब, ही फक्त भारतीय जनता पक्षाचं वॉर रूम म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा फोटो लावला होतो. आजच परमिशन काढायला दिलंय की महायुतीचं ऑफिस म्हणून उद्या इथं बोर्ड लावतो. आठवले साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि प्रहार संघटनेचे नेते सगळ्यांचं इथं महायुतीचं सगळ्या नेत्यांचं मी इथं फोटो लावतो म्हणून मी इथं आश्वासन देतो. आणि या ठिकाणी बसवराज पाटील साहेब बोललेले आहेत, आपले तानाजी पाटील साहेब बोललेले आहेत आणि मिराज साहेब सरपंच बोललेले आहेत आणि आपले विठ्ठल बापू निकम साहेब बोललेले आहेत. सगळ्यांच्या भावना काय आहेत, प्रत्येक गावातलं राजकारण, तालुक्यातील गट, मी या ठिकाणी या मीटिंगला मी आदरणीय जगताप साहेबांना घरी जाऊन निमंत्रण केलेलं आहे. ते स्वतः ज्येष्ठ आहेत म्हणून निकम बापू, मी स्वतः साहेबांना पण निमंत्रण दिलो, डॉक्टर हरीश साहेबांना निमंत्रण दिलो, प्रकाश जमदाडेंना निमंत्रण दिलो, आपले सुनील पवार राष्ट्रवादीचे नेते आपले महायुतीत त्यांचे पक्ष आहेत त्यांनाही निमंत्रण दिलो. कुणालाही मी निमंत्रण पासून मी बाजूला केलेलो नाही.
ही कशासाठी? आदरणीय संजय काकांचं इलेक्शन आहे, लोकसभेचे इलेक्शन आहे, भारत देशाचे इलेक्शन आहे. आता आमचे वॉर रूम मध्ये प्रत्येक दोन दिवसाला एक झूम मीटिंग होते. त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांची सक्त सूचना आहे, विधानसभा प्रमुख म्हणून तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा जतमध्ये पक्षाला आणि पक्ष आणि सत्ता या ठिकाणी दोन्ही ठिकाणी कुठे इम्बॅलन्स होत आहे त्या ठिकाणी तुम्ही काम करायला जबाबदारी दिली. तुम्ही मालक नाही, तुम्ही सेवक म्हणून मला बावनकुळे साहेबांनी आदेश दिलेले आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदेश दिलेले आहे. त्याप्रमाणे मी मी मोठा म्हणून समजत नाही. मी प्रत्येकाच्या अजून सुद्धा संजय काका असतील, लोकसभा असतील, येणाऱ्या विधानसभा असतील, ज्या ज्या ठिकाणी कमी म्हणजे कमीपणा घ्यायचा वेळ आला तर मी स्वतः आज चिपलकट्टी साहेब मी कमीपणा घ्यायला तयार आहे. संघटनेसाठी असू द्या, पार्टीसाठी असू द्या, कार्यकर्त्यांसाठी असू द्या, जे काही गोष्ट कमीपणा असतील, अपमान असतील ते सगळं सहन करून घ्यायला मी तयार आहे. आज एकच आपण मिशन ठेवायचं आहे, ज्या नेता आज देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, संजय काका यांचे विशेष प्रयत्न, त्यामध्ये जगताप साहेब प्रयत्न केलेले आहे. जत तालुका पासष्ट गावाचं म्हैसाळची योजना झाला, दोन हजार कोटीचं आज एवढं मोठा निधी येतोय. पंतप्रधान जलसिंचन योजनेमधून मोठा निधी येतोय, जत तालुक्याला येतोय.
आभार आभार माना आभार आभार माना.
आम्ही त्यांचं न करायचं तर करायचं तर कुणाचं आहे? छोटं मोठं आज मुचंडीला मुचंडीचं त्यांनी सत्ता आणली, ऐतिहासिक निर्णय केला, तिथं निधी मिळायला पाहिजे तर निधी मिळायला पाहिजे. त्यांनी रस्ता रोको केले, या ठिकाणी काही ठिकाणी पाणी पोहोचत नाही म्हणून रस्ता रोको केले. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांची संवेदनशीलता दाखवायला लागले. या ठिकाणी बसवराज पाटील पासून हादिमनी म्हणून सरपंच आहे तिकोंडीचे, इथं अनेक सरपंच आहे, सोसायटी चेअरमन आहे, पदाधिकारी आहे, ज्यांचं जरी नाव राहिला उल्लेख करायचं तर मी माफी मागतो. आज या ठिकाणी अगदी कुंभारी, शेगाव गट, बन्नाळे गट, कुणीकोणूर, बिळूरचे सरपंच आहेत, आपले नामक अण्णा आहेत, इकडं मुचंडीचे आहेत, उमदीचे लोक आहेत, संघचे आहेत, जागर बोबलाद गट आहेत, प्रत्येक ग्रामीण भागातून आलेले आहेत, शहरी भागातून आले आहेत. आपले नगरसेवक टिमूबाई एडके यांनी सुद्धा सांगितलं की जत नगरसेवक नगरपालिका हद्दीत किती निधी आला, काय आला. एक वर्षाचा कालावधीत आपण दोनशे ऐंशी बूथ मजबूत केलेले आहे. भारतीय जनता पक्ष असू दे, इथून पुढं जे मित्र पक्ष आहेत सगळ्यांना आपण प्रोटेक्शन देऊ, सार्वजनिक काम असू दे, वैयक्तिक असू दे, ज्यांच्या काय जर अडीअडचणी असेल तर मी माझं जरी ताकद कमी पडलो तर तिथं देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, संजय काकांच्या दारात तुमच्यासाठी बागडे साहेब मी तिथं जाऊन डोकं फोडून घ्यायला तयार आहे म्हणून मी इथं शब्द देतो. या ठिकाणी आता इथून पुढं पंचेचाळीस दिवसाचं चिपलकट्टी साहेब नियोजन आहे. भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष महायुतीनं एक प्रोग्राम देतो वॉर रूमला, त्या वॉर रूम प्रमाणे पंचेचाळीस दिवसामध्ये प्रत्येक बूथ प्रत्येक बूथचे वॉरियर एकशे सव्वीस वॉरियरना बावनकुळे साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षरीनं पत्र दिलेले आहे, त्यांना सन्मान दिलेले आहेत. या ठिकाणी सरपंच आहेत, गावचे प्रमुख आहेत, जिल्हा परिषदचे पदाधिकारी आहेत, माजी पंचायत समिती सदस्य आहेत. प्रत्येकाने इथं आला. आता काही लोकांना आपण निरोप दिला नाही की एकदम मित्रपक्ष महायुतीमधलं घटक आणि सरपंच लोक इतकंच एक सत्तर ऐंशी लोकांना बोलवलं होते, तर शंभरभर लोक राहिले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.